वाचली पाहिजे. आजचा लढा हा रस्त्यावरचा लढा जरूर आहे, परंतु आजची लढाई आहे ती सोशल मीडियाची आहे. आजची लढाई आहे ती बुद्धीची लढाई आहे आणि बुद्धीची लढाई ही आपल्याला बुद्धीनंच लढून जिंकावी लागणार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचं वाचन आणि अभ्यास आपण सर्वांनी केला पाहिजे. चारी बाजूने उद्धव साहेबांना घेरण्याचा प्रयत्न झाला, पण आपल्याला अभिमान वाटतो की सगळ्या बाजूने असा उद्धव साहेबांना त्या ठिकाणी नामोहरम करण्याचा प्रयत्न केला, त्यांना गुडघ्यावर आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना खच्ची करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या कुटुंबापासून नाना तऱ्हेचे आरोप करून त्यांना नामोहरम करण्याचा प्रयत्न केला. पण आपल्या सर्वांना अभिमान वाटेल की या सगळ्या प्रकारामध्ये सगळे प्रकार केले, सगळ्या प्रकार अवलंबले, सगळ्या प्रकारची सगळी सगळी जेवढी शस्त्र अस्त्र असं ती वापरली, पण आपल्या सर्वांना अभिमान वाटेल की एक दिवस सुद्धा उद्धव साहेबांनी यांच्या समोर गुडघे तर टेकले नाहीत, पण साधा चेहरा सुद्धा त्या ठिकाणी पाडला नाही, चेहरा सुद्धा पाडला नाही. अनेक प्रकारच्या चौकशा, अनेक जण त्या ठिकाणी जे आपल्या पक्षामध्ये गेल्यानंतर स्वच्छ होतात, शुद्ध होतात, याची स्वतः उद्धव साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून आजच्या आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं हिंदू हृदय सम्राट SHIVSENA प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा.
अरे आवाज कुणाचा?
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल.
आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा.
दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
साहेबांना विनंती करतो, आपल्या प्रथेप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला त्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करावं. यानंतर मी विनंती करतो आदरणीय सुभाष देसाई साहेबांना भारत मातेचं पूजन त्यांनी करावं.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म जीवन कर त्याग तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.
त्यानंतर सन्मान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना sanjay rauat साहेबांनी अभिवादन करावं. माननीय प्रबोधनकर ठाकरे यांच्या प्रतिमेस दिवाकर रावते यांनी अभिवादन करावं.
SHIVSENA उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
वंदनीय SHIVSENA प्रमुखांच्या प्रतिमेस माननीय चंद्रकांतजी खैरे यांनी पुष्पहार अर्पण करावा आणि बाळासाहेबांच्या प्रतिमेस अनंत गीते यांनी त्यांना पुष्पहार अर्पण करून आपलं अभिवादन करावं.
यानंतर शिवसेनेचे युवा सेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांचं सुद्धा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. आदित्यजी ठाकरे आगे बढ़ो. आपण स्थानापन्न व्हावं. मी या विभागाचे विभाग प्रमुख सन्माननीय शिंदे यांना विनंती करतो, विभागाच्या वतीनं त्यांनी आदरणीय उद्धवजींचं स्वागत करावं. प्रमोद शिंदे हे विभाग प्रमुख आहेत. आदरणीय उद्धवजींचं युवा सेना आणि SHIVSENA सायन कोळीवाडा विधानसभेच्या वतीनं आदरणीय उद्धवजींना आणि आदित्यजींना आदरणीय उद्धवजी आणि आदित्यजींचे युवा सेनेच्या वतीने स्वागत होईल. त्यानंतर श्रीमती पद्मावती शिंदे मॅडम आमच्या विभाग संघटक आहेत, त्यांनी आदरणीय रश्मिताई वहिनींचं स्वागत करावं. आणि परंपरेनुसार युवा सेना विधानसभा युवा ते ज्येष्ठ शिवसैनिक, युवा ते ज्येष्ठ शिवसैनिक सगळे इकडे आदरणीय उद्धवजींचं जोरदार स्वागत करत आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या. पद्मावती शिंदे मॅडम आपण वहिनींचं स्वागत करावं. यानंतर परंपरेनुसार भारतीय कामगार सेनेच्या वतीनं आमदार सचिन अहिर आणि दिलीप जाधव हे यानंतर या ज्वलंत जागृत अशा निष्ठावंत शिवसैनिकांना अभिप्रेत आहे. तुम्हाला कल्पना आहे यानंतर कोण बोलणार. आजचा सामनाचा अग्रलेख सगळ्यांनी वाचला का? निश्चित वाचला ना? माग पेटली की नाही? एवढे सगळे अन्याय होऊन सुद्धा ज्यांची लेखणी आणि वाणी अशी काही परजत असते की ती रोज जबरदस्त धमाका उडवते, असे शिवसेनेचे नेते आदरणीय sanjay rauat साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आता संबोधावं.